नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण आमरस कसा बनवायचा ते बघणार आहोत आणि त्यासाठी इथं मी 1 डझन आंबे घेतले होते, तर त्यातले 8 आंबे मी 1 तास पाण्यात भिजत ठेवले होते, जेणेकरून आपल्याला रस व्यवस्थित असा काढून घेता येईल आणि त्याचा जो काही चीक असतो तो सुद्धा काढणं खूप गरजेचं असतं. जर आपण तो चीक नाही काढला तर चुकून जरी तोंडाला लागला तर चीक उतू शकतो, तोंडाला इजा होऊ शकते. त्यासाठी चीक काढणं खूप गरजेचं असतं आणि म्हणूनच आपण जो काही बुडाकडचा भाग आहे तो थोडासा कट करून पिळून घेतलेला आहे. त्यानंतरच आपण आंबे हातावरती चोळून घेतले आणि त्यातला जो काही गर आहे, त्यातला जो काही रस आहे तो आपण व्यवस्थित असा एका काचेच्या बाऊलमध्ये गोळा केलेला आहे. आता याच पद्धतीनं आपल्याला जेवढे आंबे आहेत ते पूर्णपणे म्हणजे असेच पिळून घ्यायचे आहेत. आता हा रस मी मिक्सरचा वापर करून करणार नाही आहे, मी माझ्या हातांचाच वापर करून रस करते, कारण आमच्याकडे असाच रस बनवला जातो. अगदी मी लहानपणापासून बघत आले आणि आता मी बऱ्याच वेळा मिक्सरनेसुद्धा केलेला आहे, पण तो जर शिल्लक राहिला आणि आपण फ्रीजरला जर ठेवला तर तो रस काळा पडतो. त्यासाठी आपण काचेच्या बाऊलमध्ये रस काढणं गरजेचं आहे आणि मिक्सरचा वापर न करताच बनवायचा आहे. म्हणून इथं मी आंबे पिळून घेतले आणि ज्या काही कोया आहेत तर त्याचासुद्धा रस काढून घेतला आहे. आणि शक्यतो कुठलाही पदार्थ आपण हाताने बनवतो ना तेव्हा त्याची टेस्टही वेगळीच असते, अप्रतिम लागते. तुम्ही बघू शकता इथं आता बऱ्यापैकी आंबे पिळून झालेले आहेत आणि हा केशर आंबा आहे, त्यामुळे या रसाला खूप जास्त साखरसुद्धा लागणार नाही आपल्याला. फक्त आणि फक्त एक 2-3 चमचे मिक्स केली आणि जे काही आपल्याकडे हँड मिक्सी असते तर त्याने आपण हे एकजीव करू शकतो किंवा तुमच्याकडे रवी असेल तर रवीने सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने रस एकसारखा करून घेऊ शकता. त्याच्या काही छोट्या मोठ्या छोट्याशा गुठळ्या राहिलेल्या असतात तर ते खाताना रस छान लागतात, आंबट गोड चव खूप सुंदर लागतो हा रस आणि म्हणूनच हाताने केलेला रस आणि मिक्सरचा रस खूप फरक आहे. तर इथं मी फक्त आणि फक्त 2 चमचे साखर घातली आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी किती छान झाला आहे रस, एकदम आपल्याला जसा हवा तसा झालेला आहे. तुम्ही बघू शकता खूप जाड नाही, खूप पातळही नाही. त्याची मिक्सरला जर केला असता तर त्याची पेस्टच तयार होते आणि माहीत नाही मिक्सरचा आम्हाला कोणालाच रस आवडतही नाही. आणि बघू शकता किती छान झाला आहे रस. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. बाय.